नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. शासन आणि तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून आळंदी येथे आयोजित केलेल्या मंगळागौर कार्यक्रमात महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमात झालेल्या झिम्मा, फुगडी, उखाणा तसेच पारंपरिक गाण्यांवर ठेका धरीत जल्लोष साजरा केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत प्रत्येक महिलेचा सहभाग वाढावा यासाठी आळंदी येथे गुरुवारी दिनांक आठ ऑगस्ट रोजी महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शासनाच्या वतीने तहसीलदार ज्योती देवरे तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे खेड तालुका अध्यक्ष आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रावणी ग्रुपच्या माध्यमातून पारंपरिक मंगळागौर खेळ कार्यक्रम घेण्यात आले, तर प्रशासनाच्या वतीने यावेळी लाडकी बहीण योजनेत शेकडो भगिनींची मोफत नावनोंदणी करण्यात आली. तहसीलदार ज्योती देवरे यांनी लाडकी बहीण योजने संदर्भात मार्गदर्शन केले. राजगुरुनगर येथील स्वाधार सामाजिक संस्था, जोगेश्वरी माता महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुरेखाताई मोहिते पाटील यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. आळंदी येथे चाकण चौकातील राजलक्ष्मी मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात पंचक्रोशीतील महिला भगिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, चांगलाच प्रतिसाद दिला. खेड पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय शिंदे, घोडेगाव तालुका आंबेगाव येथील एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यावेळी उपस्थित होते. हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी भेट देऊन कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. अँकर योगिता पाचारणे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. शनिवारी दिनांक दहा ऑगस्ट रोजी तालुक्यातील वाडा येथे हा कार्यक्रम होणार आहे. परिसरातल्या गाव, वाड्या, वस्त्यांवरील महिला सखींनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन सुरेखाताई मोहिते पाटील यांनी केले आहे.